थांबा, हे भीम अनुयायी हे आहेत.
खराब झाले आणि रिपेअर वर्क आहे त्याचं.
एकच मिनिट थांबा थांबा, बोला ना तुम्ही. ओके, आपण क्रांतिकारी जय fight for rights news channel मध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण बीडीओ कार्यालय म्हणजे गट विकास कार्यालय रेणापूर या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी ऑफिसमध्ये आपण पाहू शकता की महापुरुषाच्या प्रतिमेला कागदाने झापून म्हणजे कव्हर लावून झाकून ठेवण्याचं काम केलेलं आहे आणि ते का केलेलं आहे, कशासाठी केलेलं आहे किंवा जाणीवपूर्वक केलेलं आहे का, नेमकं त्याचं कारण काय आहे, या संदर्भात या संदर्भामध्ये बोलण्यासाठी इथं बीडीओ सुमित कमल केशव जाधव यांच्याशी आपण चर्चा करण्यासाठी आला असता ते बाहेर गेलेले आहेत आणि या ठिकाणी भीम अनुयायी यांनी एक संताप व्यक्त केलेला आहे की कशासाठी हे झालेलं आहे. तर हा बोला.
पावसानं संबंधित जी भिंत आहे ती खराब झालेली आहे, ते कधीही गळून पडू शकते आणि ते फोटो पण खराब झालेले आहेत.
हा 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 हा
त्यांचा अवमान होऊ नये म्हणून ते झाकून ठेवलेलं आहे. नवीन काम त्याचं झालेलं आहे, ते नवीन शिफ्ट करून आता बसवून घ्यायचं आहे.
म्हणजे नेमकं म्हणजे काय त्याचा काय त्याचा काय म्हणजे तुम्ही कसा ठराव घेतला, म्हणजे काय घेतलं नेमकं काय त्याचा, म्हणजे खराब झालंय किंवा नवीन करायचं?
पावसामुळे म्हणजे पाऊस पावसामुळे काय झालंय, सध्या आपली बिल्डिंग गळालेली आहे पूर्णतः.
हा हा पाऊस कधी पडलाय?
पाऊस भर भरपूर दिवस झालेला आहे आणि मध्ये आचारसंहिता होते, मध्ये आचारसंहिता होते.
हा बरोबर आहे का? पाऊस कधी पडलाय आणि तुम्ही काय करता आणि इतके दिवस काय?
ऐका, त्याचे नवीन फोटो पण आलेले आहेत, नवीन फोटो दोन दिवसात बसवणार आहेत ते, आणि अवमान होऊ नये म्हणून ते झाकून ठेवलेलं आहे.
हा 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 म्हणजे नाही नाही अवमान केला ना, प्रत्यक्ष दिसत आहे कशा पद्धतीने पाहू शकता, आपलं नाव दिसायला आम्हाला स्पष्ट, परंतु महापुरुषाच्या प्रतिमा सर या ठिकाणी हा हा हा
नाही नाही नाही, ऐका ऐका, महापुरुषाच्या ऐका ऐका महापुरुषाच्या प्रतिमा खराब झालेल्या आहेत त्या पावसामुळं, त्या काढून टाकलेल्या आलेल्या
हा हा मग किती दिवसात लावायला पाहिजे होत्या, म्हणजे आणखी दुसरा पावसाळा आल्यानंतर?
आहेत. त्यांचा त्यांचं प्रिंटिंग सुद्धा झालेलं आहे आणि झालं आज दोन दिवसात बसून जातील.
हा हा एवढ्या तात्काळ का दोन दिवसात बसवला तुम्ही? इतके दिवस का बसविल नाही तुम्ही?
इतके दिवस कुठे झालं, दोन दिवसच राहिले ते.
नाही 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 पावसा पावसाळा कधी झाला? आज काय चालू आहे सर?
अहो मध्ये ऐका ऐका सांगतो, प्रिंटिंग प्रिंटिंगचा जो विषय आहे, प्रिंटिंगचा विषय, त्याला पैसे नव्हते त्यावेळेस, पैसे घेऊन आपण आता प्रिंटिंग झालेली आहे त्याची, बसवतो झालेला आहे.
फेब्रुवारीचा मधला आठवडा सुरू आहे. हा म्हणजे पैसेच नाहीत प्रशासनाला. बघा आप कशा पद्धतीने म्हणजे चालू आहे.
आणि त्यांचे प्रत्येकाचे जे फोटो आहेत त्याचे प्रत्येकाचे फोटो आपल्या ऑफिसेसमध्ये इतर ठिकाणी पण आहेत. हे इथले जे खराब झालेले आहेत ते झाकून ठेवले.
नाही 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 मुख्य कसं आहे सर, ऐका की बीडीओ कार्यालय आणि बीडीओ अधिकारी वगैरे म्हणलं की सामान्य नागरिकांना वाटतंय लय मोठा अधिकारी आणि लय मोठं सगळ्या गोष्टी आहेत आणि या ठिकाणी मग महापुरुषाच्या कुठला या देशासाठी लढणारे महापुरुष आहेत, ज्या देशाच्या महाविचारधारे ज्या महापुरुषाच्या विचारधारेवर हा देश चालतो त्यांचे जर प्रतिमा तुम्ही करत असाल तर धिक्कार आहे या सगळ्या व्यवस्थित सिस्टीमचा सगळ्या गोष्टीचा.
आता एखादा खराब झालेला, ऐका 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 ऐका, खराब झालेला ऐका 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 ऐका, मला एक सांगा, ऐका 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 हो, मला ऐका ऐका, मला माझं काय म्हणणं आहे, ऐका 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 ऐका
तर आपल्याला काय वाटतं?
सर्व ऐका, आपण एखादं विचित्र झालं खराब झालेलं फोटो पण टाकू शकत नाही.
नाही नाही त्याच्या इतका दिवस का लावला? महत्वाचा विषय एवढ्या आता म्हणजे अहो यांच्या म्हणजे एवढ्या म्हणजे दिग्गज नेते आहेत आमच्या तालुक्यातले, मार्गदर्शक नेते आहेत, यांना यांच्यासाठी एवढ्या कारणासाठी लढायचं तुम्ही कामाला लावलंय का मग तशा पद्धतीने लढण्यासाठी?
इतका दिवस नाही, दोनच दिवसात दोन दिवसात ते बसवण्यात आले. आता आलं, चेक करा बघ, झालं
हो सर, बरोबर आहे का? म्हणजे दुसरे कामं तर अं, योजना आहे आधुनिक, म्हणजे सगळ्या गोष्टी यायला पाहिजे इथपर्यंत सर्वसामान्यापर्यंत, ती तर येत नाहीत, सगळ्या होत नाहीत. अं, सगळ्या गोष्टी होतात तिथं. घरकुलाचे असतील त्या घरकुलाच्या संदर्भात हप्ते घेतल्याशिवाय किंवा पैसे घेतल्याशिवाय काही हप्ते टाकले जात नाहीत किंवा सगळंच केलं जात नाही. अं, मोठ्या प्रमाणात करप्शन सुरू आहे अशाही लो- नागरिकांची चर्चा आहेत किंवा गाई गोटे असतील त्या संदर्भात अं, म्हणजे करप्शन आहे, परंतु महापुरुषाच्या हा.
तशी मी काय म्हणतो, तशी कोणाची जर अडचण असेल तर मला पर्सनली येऊन भेटा, मी त्यांचा प्रश्न सॉल्व्ह करून देतो. तसं कोणाचं असेल तर माझी तक्रार करा माझ्याकडे.
बरं, आता ही काय म्हणजे काय काय म्हणणं आहे आता या महापुरुषाच्या प्रतिमेसंदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
प्रतिमा लावलेल्या आहेत, फक्त त्या ज्या खराब झालेल्या प्रतिमा आहेत त्या झाकून आपण नवीन प्रतिमा बसवतोय.
हा,
झालंय, त्याचं काम पण झालेलं आहे, हे समजून घ्या. आपण खराब झालेल्या प्रतिमा ठेवू शकत नाही. तसं त्या
पण किती दिवस ठेवू शकत नाही किंवा काय करत नाही म्हणजे तात्काळ?
झालं, आपण दोन दिवसातच झाला तो विषय, लक्षात घ्या.
हा हा
हो?
ठीक आहे. या ठिकाणी अं, भीम अनुयायी सुद्धा या ठिकाणी आहेत किंवा म्हणजे अं, अं, या म- तालुक्यामध्ये अं, नेतृत्व करणारे अं, जी नेतृत्व करणारी मंडळी आहे ती सुद्धा या ठिकाणी. तर सर काय वाटतं आपल्याला, म्हणजे काय अं, या ऑफिसमध्ये आल्यात?
नाही, अतिशय निंद- <clears throat> निंदनीय गोष्ट आहे. सर्व शासकीय कार्यालयामध्ये सर्व महामानवाच्या ते प्रतिमा आहेत आणि आता बीडीओ साहेब म्हणतात की ते पावसानं खराब झाल्यात, तर मला तर ते वाटत नाही की पावसानं खराब झाल्यात. का तर बीडीओ साहेब साहेबाचं जर दालन बघितलं तर कुठंच पावसाचा काय वगळ दिसून येत नाही आणि साहेबाच्या पाठीमागे जी पडदे आहेत एकदम पॉश आहे, त्याच्यावर साधा एक डाग देखील नाही. बाकी कार्यालय सगळं स्वच्छ आहे आणि महामानवाच्या फोटोला प्रतिमेला पेपर लावलेत, म्हणजे हे अतिशय निंदनीय गोष्ट आहे आणि अशा गोष्टीत तात्काळ निर्णय घेणं गरजेचं होतं. इतक्याला दिवस पावसाळा होऊन कित्येक दिवस झालं, आता दुसरा पावसाळा याची वेळ आली तरी पण महामानवाचे फोटो लावले जात नाहीत.
हा.
ह्याचा अर्थ असा आहे की जेवढे बी महामानव आहेत या सर्व महामानवाला सन्माननीय बीडीओ साहेब हे मानत नसावे किंवा त्याची अलर्जी त्यांना असावी असं मला वैयक्तिक वाटतंय.
तर अं, काय वाटतं सर आपल्याला? Okay sir.
सध्या बीडीओ साहेबांची कॅबिन बघितली तरी कुणालाही वाटणार नाही की ते पावसामुळे खराब होतील आणि फोटो हे जे आहेत ते बॅनरवर प्रिंट केलेले आहेत, त्याच्यामुळे खराब होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
हा, हा. हम्म.
ठीक आहे, बंद केले तुम्ही आचारसंहितेमुळे बंद केले असतील, पण आचारसंहिता होऊन आणि तसं तर महामानवाला आचारसंहितेचा विषय येत नाही, ते काही राजकीय पुढारी नाहीत. बंद केल्यानंतर ते त्यांनी ते काढायला हवे होते आणि कुठंतरी ही महामानवाचा अपमान झाल्यासारखं वाटत आहे आणि तो झालेला आहे. आणि लाजीरवाणी गोष्ट आहे की महामानवांचे फोटो लावण्यासाठी आमच्याकडे पैसे नाहीत, ही कुठंतरी लाजीरवाणी गोष्ट आहे. तत्काळ ही महामानवांचे फोटो लावना लावण्यात येतील. ज्यावेळेस कुठ माणसांनी दाखवून दिलेलं असते की बाबा हे लावले पाहिजेत, त्यावेळेस प्रशासनाला जाग येते.
हम्म.
ही निंदनीय गोष्ट आहे. मी प्रशासनाचा निषेध करतो.
तर अं, नक्कीच या ठिकाणी अं, हा. कुठं म्हणलं?
इथं का इथं पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीनं म्हणजे पेपर लावलेला आहे. अं, तिथं पाठीमागं त्या पद्धतीनं अं, उलट दिशेनं त्या भिंती कपाटामध्ये फोटो ठेवलेले आहेत. अशा पद्धतीनं या व्हिडिओ कॅबिन मध्ये महापुरुषांच्या प्रतिमेचा अवमान केलेला अ, या ठिकाणी दिसून येत आहे. म्हणून या अशा अ, याच्यावर ऐका की- हो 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 आता कसं आहे सर, इतके दिवस काय केलं नाही हा आमचा प्रश्न आहे.
मी तुम्हाला दोन दिवसात नवीन फोटो दाखवून देतो, काय अडचण नाही.
महापुरुषाला मा- आता अ, ब- यांनी अ, सन्माननीय यांनी सांगितलं की महापुरुष विचार मारत नाहीत का, आणि दोन दिवस अ, लागते किंवा हेच
आपल्याकडे नवीन फोटो आलेले आहेत, नवीन फोटो आपण लावून देतोय.
नाही नाही नवीन आता लावायला सर, का लावले नाही? पावसाळा होऊन गेला आणि पावसाळा सगळं हे गेला आणि तुम्ही तिथं बसताय म्हणजे का तुम्ही काय पाण्यामध्ये बसला हो का आतापर्यंत?
नाही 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 मधल्या काळात आचारसंहिता ऐका, आचारसंहिता होती मधल्या काळात.
तर या पाहू शकता आणि या अशा पद्धतीनं अं, जे डिफेन्स करायचं काम केलेलं आहे महापुरुषाच्या प्रतिमेचं ऍज अ प्रोटोकॉल शासकीय कार्य का- का- कार्यालयामध्ये अं, वेगवेगळ्या प- महा- महापुरुषाचे जे अं, शासनाने निहित केलेले आहेत अं, किंवा अं, कायद्यानुसार आहेत त्यांच्या प्रतिमा लावणं आवश्यक असताना इथं बीडीओ सरांनी अं, अतिशय अं, निंदनीय काम केल्याचं या ठिकाणी बोललं जातंय आणि सर्वांच्या भावना या ठिकाणी तीव्र झालेल्या आहेत. आणि मग अ, महापुरुषाचा अवमान अ, करणे आपल्या देशामध्ये पाहू शकता की अ, या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, या परभणीमध्ये अ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प- पुतळ्याची विटंबना अ, प- प- विटंबना झाली किंवा त्या विटंबना अ, पुतळ्याजवळ जे अ, प्रतिकृती संविधानाची ती डिफेन्स करण्याचा किंवा तोडण्याचा प्रयत्न झाला. अशाच पद्धतीने जातीवादी मानसिकतेतून का ह्या सगळ्या सिस्टीम चालत आहेत का? आणि कुठंतरी महापुरुषाचा विचार अ, धारा बदलून या ठिकाणी मनुवादी विचारधारा अ, म्हणजे अवगत करायची आहे का? देवी देवतेच्या अ, प्रतिमा या ठिकाणी लावल्या जातात, अ, परंतु अ, पाहू शकता आपण या ठिकाणी हा इथं म्हणजे आहेत, हरकत नाही, अ, श्रद्धा उपासना सगळ्या गोष्टी आहेत, पण तो ज्या नियम आहेत त्याला आपल्या गा- म्हणजे अ, श्रद्धा आणि उपासनेचं अ, जे स्वातंत्र्य दिलेलं आहे ते अ, वैयक्तिक स्वातंत्र्य म्हणजे आपल्या आपल्या स्वतःच्या अ, ह्याच्यामध्ये आहे, दुसऱ्याला त्याचा ही झाला नाही, त्रास झाला नाही पाहिजे. इकडे पाहू शकता तुम्ही, अ, दाखवा सर. तर अशा पद्धतीने हे डिफेन्स करण्याचं काम किंवा महापुरुषाच्या विचारधारेला अ, न न मानण्याचं अ? न मानण्याचं काम अ, दाखवा सर, सर जरा. हा हा. तर अशा पद्धतीनं म्हणजेच अ, मालवणची घटना असेल, म- महाराजांचा अ, छत्रपती शिवरायांच्या पु- पुतळा पाडण्याचं म्हणजे कारस्थान असेल, अ, परभणीचं कारस्थान असेल किंवा अ, पंजाबमध्ये झालेली घटना असेल, तर अशा पद्धतीनं महापुरुषाचे विचारधारा कुठं तर डावलायची हाच कार्यक्रम अ, या ठिकाणी सुद्धा नक्कीच दिसून येतोय. अशा प्रतिमा लपवणाऱ्या व्हिडिओवर काय कारवाई होईल किंवा कारवाई होणं अ, निश्चितच अपेक्षित आहे. अ, अ, या आणि ही कारवाई झाली पाहिजे अशीच या ठिकाणी सर्व भीम सैनिकाची, भीम अनुयायाची, महापुरुषांना मानणाऱ्या प्रत्येक अ, व्यक्तीची नक्कीच या ठिकाणी दिसून येतो. थांबतो या ठिकाणी. आपल्याला काय वाटतं हे नक्कीच आम्हाला प्रतिक्रिया सर बोला.
मला
हा, तर आपल्याला काय वाटतंय हे नक्कीच प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्र- पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.